वृक्षारोपणाचे महत्व दाखवूया. ओ ताई, ओ का, ऐका ऐका, वृक्ष महत्वाचे रोपण ऐका. वृक्ष लावा आणि वृक्ष जगवा, त्यांना कापू नका, कारण वृक्ष हा आपल्याला भविष्यात खूप कामाला येणार आहे. नाही तर माहित आहे ना, चंद्रावर कशी टाकी बांधून जावं लागतं, तसंच इकडे सुद्धा फिरताना फिरावं लागेल. त्यासाठी पहिला झाडे लावा आणि झाडे जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. बघितलं का मंडळी, आता तिथे मुलांनी कसं वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलाय. आता ह्या मुलांनी वृक्ष लावलाय. आपली जिम्मेदारी काय? ह्या वृक्षाला जर दिसलं तर त्याला वाढवायचं नाही. जर त्याला बाजूची माती सारली असेल तर माती सारा, पाणी लागलंच तर पाणी द्या, आणि जमलंच तुमच्या शक्यने तर त्याचं थोडस तरी संगोपन करा. कारण त्या मुलांनी लावताना आपल्याला काय पाहिजे हे भावना बघितलंय, आपल्यासाठी पाहिजे त्यासाठी लावलंय. तर त्या मुलासाठी जोरदार टाळी वाजलीच पाहिजे.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा,
झाडे जगवा.
ओ काका, काय करताय? अरे एका झाड तोडतोय की. झाड काय तोडताय? तुमच्याकडे परिसर आहे, तिथे परिसर झाडं लावा ना, झाडं तोडताय. अरे लेका, मी खाऊ काय मी? माझ्या पोरांना काय देव?
ओ बघितलं का? ओ काका, तू एवढं सांगतोय, विनवण्या करतोय की थांबा ना जरा, कशाला तोडताय का झाड?
अरे पण खाऊ काय मग पोरा, असं सांग ना मला.
अरे खाण्यासाठी झाडच दिले का देवाने? एवढं सुंदर जग निर्माण केलंय जगानं, देवानं, तर त्या देवाने प्रत्येकाला खायला सुद्धा काहीतरी दिलंच असणार ना.
पण तू सांग की आता लेका, मी अनपढ ना म्हणून झाड तोडतोय. तू सांग की.
तुमच्याकडे जागा तर आहे ना घरी?
हा, जागा आहे की.
मग लावा ना तिथे आंब्याची झाडं, वाढवा, फुलं फळं येतील, विका, भरपूर खाल, कमवाल सुद्धा.
पण कसं काय ना, मला माहित नाही ना, तू सांग.
तरी पण तुम्ही ऐकणारच नाहीत का?
नाही रे बा, मला तर आता कसं न्यायचंय, तोडायचंय म्हणून ना.
थांबा. माझ्या काळजाची तार आज छेडली, माझ्या नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली, माझ्या नशिबान थट्टा आज मांडली.
नको, झाड तोडू नका.
अरे पण झाड तोडणारच की.
नाही, आम्ही नाही तोडू देणार.
मला तोडायचंच आहे.
झाड तोडणार असाल तर आमच्या पण जीवाला, आम्हाला पण मारा.
असं कसं? मला झाड तोडायचं, मनुष्य नाही.
नाही नाही, आम्ही तुम्हाला झाड तोडू देणार नाही.
मला तोडायचंच आहे.
बघितलं का मंडळी, आठवलं का हाच तो क्षण ज्या दिवशी त्या महिलांनी झाड वाचवण्यासाठी संकल्प घेतलेला आणि झाडाला चिटकून राहिल्या? त्या आंदोलनाचं नाव काय होतं माहित आहे का कुणाला? शाबास. हीच ऊर्जा आपल्याला जनजागृती जागवायची आहे. आणि एखादं झाड कापताना दिसलं की झाडाला अशी मिठी मारून राहा की त्या झाडाला कापताना त्याचं हात थरथरले पाहिजे. त्या झाडाविषयी त्याला माहिती सांगा, त्या झाडाचं महत्व आपल्याला भविष्यात सांगा. जर त्यांनी झाड आता कापलं, ज्या मुलांसाठी तो झाड आता कापतोय त्या मुलांना भविष्यात श्वास घेण्यासाठी ऑक्सिजनच राहणार नाही. आणि ऑक्सिजनाची किंमत काय असते हे आपल्याला चांगलंच ठाऊक आहे.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा.
धन्यवाद.